मैडम भाट सर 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 कासारे ऑल माय डियर स्टूडेंट्स हु आर सिटिंग बिफोर मी आनंद मस्त वाटलं एकदम शांत शिस्तीत बसले वेरी गुड कीप इट अप गिव अ बिग क्लॅब टू ऑल ऑफ यू Social activity which English Medical, English Medical School has taken up to help the needy students, those who study in the remote areas or in the remote villages. India. Nowadays, no one wants villages. Everyone is attracted towards cities. But at this time, too, at this moment, too, you are studying and you are doing it very good. That is a great blessing of yours. This activity has taken up from LTT English Middle School First of all I express my gratitude to our vulnerable president He is unable, unable to attend here So he has represented him our trustee member So we thank him also and all others who have taken initiate on this and wish you very good Best wishes for your future. You are in East standard kind of Students, you said. Mm -hmm. Very good. Those who are going, those who will be happier for 10 10th standard examination, best wishes for them, for all of us, and best wishes for all other students who are coming up. You can anytime visit our school. You can come to our school. You can see. How our students are doing, you can see a student sitting back side. So Really good children. sir. So thank you very much. Wish you every success and we will come again to meet you some other occasions. Thank you, sir, for giving us a warm welcome.

Take care. God bless all of you. Love you या आमच्या संस्थेचे जे खेळ एज्युकेशन सोसायटी चे कमिटी मेम्बर्स रिस्पेक्टेड माजी सरपती कॉर्डिनेटर ऑफ आवर स्कूल जॉय सर रिस्पेक्टेड एस मॅडम हेड मिस्ट्रेस ऑफ आवर प्रायमरी सेक्शन मिसेस कुडाकर मॅडम सिद्धी मॅडम अँड माय कलिग्स अँड

आणि काम विद्यार्थ्यांना जेव्हा आपण म्हणतो एक शिस्त ते कशी असतं विफ दॅट बी कम टू नो प्रॉब्लेम इट इज वय मॅडल असेल तुम्ही कधीतरी ग्राउंड वरती किंवा कधी वर्गात किंवा कधी सर नसताना

आणि असं नायकल सर इकडे आहेत याचा अर्थ मला एवढं माहित आहे की तुम तुमची पूर्ण त्यांनी नायकल सरांनी करून घेतली असेल दहावीची मग ते बिजगणित असेल अल्जेब्र असो जॉमेट्री असो सायन्स वन असेल सायन्स फर्स्ट असेल तर फ्रॉम सायन्स फर्स्ट टेल मी विच लेसन यू लाईक मोर सायन्स फर्स्ट दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सायन्स सायन्स वन मधला कुठला टॉपिक आवडतो चॅप्टर लेसन नंबर 6 असेल रिफ्रॅक्शन ऑफ लाइट सेमिस्टर गुरुत्वाकर्षण आहे मूल्य मूल्य द्रव्यांचा आवर्ती वर्गीकरण किती जणांना आवडतं आवडतच नाही सायन्स मंत्र आवडतच नाही कुठला सब्जेक्ट आवडतो मला इंग्लिश <laughs> इंग्लिश आवडत मग ग्रामर ग्रामर पण झालं इंग्लिशच अरे पण आपण परीक्षेला आता पण जाणार आहोत बोर्डाची आपली सहा सब्जेक्टची एक्झाम आहे त्यामुळे मला हा विषय आवडत नाही आणि तो विषय आवडत नाही असून चालणं चालणारच नाही आपल्याला सगळ्या विषयांना पूर्ण योग्य वेळ देऊन आपला अभ्यास केला पाहिजे बरोबर की नाही आणि मला वाटतं कारण परत अजून मी एकदा परत म्हणेन की नायकल सगळीकडे आहे म्हणजे ते तुम्हाला तुमच्याकडून ते करून घेणारच याची मला पूर्ण पूर्ण खात्री आहे परीक्षा तुमची झाली असेल आता एकदम एकवीस तारीख पासून तुमची परीक्षा आहे दहावीच्या मुलांसाठी सांगतो एकवीस तारीख परीक्षा आहे एकदा परत जे काय शेवटचे आता थोडेसे बारा पंधरा दिवस काय राहिले ते अजून पूर्ण वेळ देऊन अभ्यास करा सगळं यश मिळवा त्या तुमचं नाव होईल तुमच्या आई वडिलांच नाव होईल तुमच्या शाळेचं नाव होईल तुमच्या गावाचं नाव होईल तर हे झालं दहावीच्या विद्यार्थ्यांना आता जे विद्यार्थी नववी मध्ये आहेत ते दहावीला जाणार आहेत बरोबर की नाही मग परत एक लक्षात घ्या जेव्हा आपण नववीला जातो किंवा आठवीला जातो तेव्हा आपली जे विद्यार्थी पण कमी केलं पाहिजे आपल्याला आणि आपल्याला जास्त वेळ केलाच पाहिजे खेळणं सुद्धा पाहिजे थोडस आपले घरात तिथं आवश्यकता आहे तिथं आपल्या घरात नव्हतं आपल्या आई वडिलांना कामाला मदत सुद्धा केली पाहिजे परंतु पहिलं आपलं करत आपलं आपला अभ्यास त्याच्यावरती आपण पूर्ण फोकस केलं पाहिजे विद्यार्थी मित्र आपण जास्त वेळ न घेता कारण आम्हाला अजून परत दुसऱ्या एका शाळेत जायचं आहे परत मी एकदा नायटल सरांना मी नायटल सरांचे आभार मानन की त्यांनी आम्हाला आमचं सगळ्यांच मनपूर्वक स्वागत केलं वन्स अगेन थँक यू फॉर यू ऑल फॉर गिव्हिंग अस फॉर वॉर्म वेलकम आणि परत आपल्या सर्वांची रजा घेतो धन्यवाद आणि एक जाता एक गोष्ट सांग मॅडम बोलल्या ह्याच्या पुढे आम्ही असं नाही की आज आलो काहीतरी दिलं आणि मी जाणार असं नाही याच्या पुढे तुम्ही आपल्या आमच्या शाळा खेळ मध्ये जेव्हा तुम्ही याल तेव्हा शाळेत या कधी भेटायला आणि जर कोणाला वैयक्तिक शाळेत तुम्हाला जर वैयक्तिक मदतीची जर आवश्यकता असेल तर तुम्ही नायकल सरांशी बोला जर तुम्हाला कोणत्याही शैक्षणिक साहित्याची आवश्यकता असेल काही तुमचे वैयक्तिक खर्च असेल शाळेच्या संदर्भात किंवा शैक्षणिक साहित्य काही जर तुम्हाला कोणतीही मदत लागेल तर तुम्ही नायकल सरांशी बोला शाळा ऑलवेज इज रेडी टू हेल्प यू थँक यू मेरा देश मेरा ये वतन शांति का उन्नति का प्यार का चमन मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन शांति का उन्नति का प्यार का चमन इसके वास्ते निसार है